नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नाद मर्दानी एम एच दहा यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, थंबनेल आणि टायटलवरून तुम्हाला समजलेच असेल की या व्हिडिओमध्ये आपण काय पाहणार आहोत. तर आज सुंदर असं नऊ बारा खटाव येथे नामांकित व पारंपरिक असं बैलगाडा शर्यतीचं ओपनचं मैदान पार पडत आहे आणि या मैदानात बरेच टॉपचे नंदी आलेले आहेत. तसेच या मैदानात आपल्याला दोन अतिशय सुंदर अशा टॉपच्या जोड्या पळताना दिसल्या, ती म्हणजे रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी आणि सर्जा आणि दुसरी जोडी म्हणजे बुलढाणा एक्सप्रेस बब्या आणि कॉकटेल. तर मित्रांनो, ह्या दोन्ही जोड्या अतिशय सुंदर अशा आजच्या या मैदानात पळाल्या. तर या जोड्या आता सेमी क्रमांक कितीमध्ये पळणार हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आपण डायरेक्ट मुद्द्याकडे वळूया. तर आपल्या सर्वांचे लाडके रणजित सर निंबाळकर यांचा सर्जा आणि एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी रायफल ही जोडी आज आपल्याला या मैदानात पळताना दिसली आणि गट क्रमांक दहामध्ये ही जोडी अतिशय सुंदर अशी पळाली. फुल स्पीड या जोडीने लावलं होतं आणि ही जोडी सेमीसाठी पात्र ठरली. तर ही जोडी आपल्याला सेमी क्रमांक चार तास क्रमांक पाचवरती मित्रांनो शंभर टक्के पळताना दिसणार आहे. आणि त्यानंतर दुसरी जोडी म्हणजे बुलढाणा एक्सप्रेस बाब्या आणि सुंदर उर्फ कॉकटेल ही जोडीसुद्धा आज आपल्याला या नऊबाराच्या खटाव मैदानात पळताना दिसली. ही जोडी गट क्रमांक तेवीसमध्ये अतिशय सुंदर अशा प्रकारे पळाली आणि या जोडी सेमीसाठी पात्र ठरलेली आहे. तर मित्रांनो, ही जोडी सेमी क्रमांक दोन तास क्रमांक नऊवरती आपल्याला शंभर टक्के पळताना दिसणार आहे. तर या दोन्ही जोड्या सेमीला अतिशय सुंदर अशा पळतील व या दोन्ही जोडींना सेमीसाठी आपण हार्दिक शुभेच्छा देऊया. आणि व्हिडिओ कसा वाटला आपल्याला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. असेच भेटू नवीन व धमाकेदार व्हिडिओमध्ये. धन्यवाद.